एका छोट्याशा निसर्गाच्या खुशीत वसलेले रामपूर नावाचे सुंदर शांत गाव होते. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, दुपारी शेतात काम करणारी माणसे आणि संध्याकाळी गावाच्या चौकात गजबजलेला बाजार असायचा. त्या गावाच्या चौकात ललिता नावाची एक बाई रोज सकाळी आपली वडापावची गाडी लावायची. ललिताचा वडापाव खूपच चविष्ट होता. गरम गरम वडा, मऊ पाव आणि लाल चटणी इतकी तिखट की एकदा खाल्ला की पुन्हा खावासा वाटायचा. सुरुवातीला ललिता सगळ्यांशी प्रेमाने बोलायची. ती हसून आपल्या सगळ्या ग्राहकांना वडापाव द्यायची. त्यामुळे गावात ललिताचा वडापाव खूपच प्रसिद्ध होता. तिच्या प्रेमळ स्वभावामुळे हळूहळू लोकांची गर्दी तिच्या वडापावच्या गाडीजवळ वडापाव खाण्यासाठी वाढू लागली आणि ते पाहून ललिताच्या मनात लालच निर्माण झाली. ती मनात म्हणू लागली, इतकी गर्दी आहे तर मी जास्त पैसे का कमवू नये? दुसऱ्या दिवसापासून तिने वडापावची किंमत वाढवली. काही लोकांनी नाखुशीने वडापाव घेतले तर काहींनी तक्रार केली, पण ललिता कुणाचं ऐकायला तयार नव्हती. घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर पुढे जा, असं ती रागाने बोलू लागली. तिच्या या अशा उद्धट वागण्याने काही दिवसांतच गावकऱ्यांनी ललिताकडे जाणे कमी केले. शेजारच्या रस्त्यावर एक तरुण वडापाव विकू लागला. तो साध्या दरात वडापाव द्यायचा आणि प्रत्येकाशी प्रेमाने बोलायचा. त्यामुळे लोक तिकडे जाऊ लागले. ललिताच्या गाडीवर वडापाव खाण्यासाठी कोणीही आता येत नसे, म्हणून तिचे वडे उरू लागले. संध्याकाळी तिच्या गाड्याभोवती असलेली गजबज कमी होऊन शांतता पसरली. एक दिवस शाळेतून घरी जाणारा एक छोटा मुलगा ललिताकडे वडापाव खाण्यासाठी आला. त्याच्याकडे थोडेच पैसे होते. तो लाजत म्हणाला, काकू, माझ्याकडे पूर्ण पैसे नाहीत, पण खूप भूक लागली आहे. ललिताने त्याच्याकडे न पाहताच कठोर शब्दांत सांगितले, पैसे नसतील तर इथून निघ. मुलगा उदास चेहऱ्याने तिथून निघून गेला. ते दृश्य पाहून ललिताच्या मनात क्षणभर चुकचुक झाली, पण लालचामुळे तिने ती भावना बाजूला सारली. काही दिवस झाले, पण ललिताजवळ कोणीच वडापाव खाण्यासाठी येत नसत. अशा वेळी ललिताची कमाई जवळजवळ थांबली. रोज ती गाडा लावायची, पण ग्राहक येत नव्हते. संध्याकाळी न विकलेले वडे पाहून तिचं मन खचून जायचं. एका रात्री ती एकटी बसून विचार करू लागली. तिला आपले जुने दिवस आठवले, जेव्हा ती हसून वडापाव द्यायची आणि लोक प्रेमाने तिचं नाव घ्यायचे. तेव्हा तिला कळलं की पैशाच्या नादात तिने माणसांना दूर केलं आहे.
तिच्या डोळ्यांत पाणी आलं आणि तिने मनोमन ठरवलं की आता बदलायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी पाहतात तर ललिताचा गाडा नेहमीसारखाच आहे, पण तिच्या चेहऱ्यावर राग नाही तर हसू आहे. ती सगळ्यांना प्रेमाने बोलू लागली. वडापावची किंमतही तिने पुन्हा योग्य ठेवली. शाळेत जाणारा तोच मुलगा आला तेव्हा तिने त्याला हसून वडापाव दिला आणि म्हणाली, आज पैसे नकोत, भूक महत्वाची. हळूहळू गावकऱ्यांचा विश्वास परत येऊ लागला. लोक म्हणू लागले, ललिता पुन्हा बदलली आहे. काही दिवसांत तिच्या गाडीभोवती पुन्हा गर्दी जमू लागली. यावेळी मात्र ललिताला एक गोष्ट पक्की समजली होती, जास्त पैसे कमावण्यापेक्षा माणसं जपणं जास्त महत्वाचं आहे. आता ललिता वडापाव विकत होती, पण लालचीनं नाही तर समाधानानं. आणि तिच्या वडापावची चव जशी होती तशीच तिच्या वागण्यातली गोडीही गावभर पसरली. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.